काय नव्हती नव्हती.
तुम्ही नेलती ना जाताना?
कुऱ्हाडच नव्हती गाडीला.
मागाशी नेली ना तुम्ही.
कवा व्हायचा ग बायाच्या?
झालंय झालंय.
झालाय वय.
चला मग.
चला मग, येऊ काय?
हा, चला ना.
येऊ का मग? ती वाट बघत बसावं लागल भांडी घासूस तर.
अहो, तुम्ही नेली मामा ती जाताना.
चहा टाकला.
टाकलाय आतमध्ये चहा, चला.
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 पेटीत टाकलाय का कपाटात टाकलाय, पण टाकलाय. चला, चहा प्यायला चला सगळ्यांनी. होय, ए हळूच उतरा. ये का?
ए चल ना ग.
हळूच उतराय.
या हळू.
म्हातारी झाल्यावर माझा अवघड आहे भाऊ बहिणीनं वर यायचं. लेफ्ट बसवून घ्यावा लागल मला.
लिफ्ट ती काय ती शिडी नसते का तसली?
लेफ्ट लेफ्ट बसवून घ्यावा लागल व. तुमच्या दाजीला आहे ना सांगून ठेवीन, अर्ध टिपाड कापा म्हणीन. म्हणजे कसं मी बसली म्हणजे दाजीवर शेंदन मला लेफ्टनी.
मी आले कुलूप लावून.
हा हा, ये ये.
कुलूप लावून आले. कुलूप नाही कडी. नाही म्हणलं जातो.
लेफ्ट बसवून घ्यावा लागल टेरस वर जायला. हे काय पाहुण्याला आणि तुमच्या दाजीला काम देती. अर्ध टिपाड कापा आणि त्याला तीनदा असे दोरे बांधा, म्हणजे शेणला म्हणजे वर जाईल लेफ्टाने मी.
काय?
वर वर जायला लेफ्ट.
हा.
ए बिबटी आलाय बर का, हिथं आलाय, तालुक्यात आलाय.
कुठं?
कोण म्हणलं?
हिथं आलाय आपल्या इथं बी वावरात व म्हणजे टेटच पडले आहे लोकांचं.
कोण म्हण?
बिबट्याला सावध राहा. ए शिवण्या, पाण्यान ग.
ते आज थोडी आला का?
हा.
असं काय म्हणू नका बरं का.
खरंच आलाय म्हणा बिबट्या, चेष्टा मस्करी नाही. हिथून सुद्धा मोकळा फिरत असेल, आपल्याला काय माहिती आहे. दाखवीन त्या स्टेटस मी हिच्या पियाच्या ग्रुपवर सुद्धा आहे ना, सर लोकांनी टाकलंय ती कसा मोकळा बिबट्या पळतोय. चहा गेला हो तू बघ.
चहा वाजला झाला होय.
बघा ना गॅस.
गेला रे दूध सगळं गेलं काय?
दूधच नाहीये. कोळाच्या कोराच्या उतू जात नाही.
नाही, पण दुधाची पिशवीच नाही भेटली राव.
कोण बोल? इकडं इकडं पण नाही का?
नका का नसा ना.
हा ना.
इकडं नाही का दूध?
हा.
दूध इकडं पण नाही.
नाही ना, आता संध्याकाळी जाईन त्यांना सांग.
आम्हाला काय नाही, आम्ही कोरा असला कोरा पितो, दुधाचा असला दुधाचा पितो. आमचं काय नाही, आमचं काय लय ह्याच्यावलं नसतंय काम. काय म्हणतात त्याला, काय म्हणतात व ती नीती नियमाने नियमावलं नसतं या. चला चहा प्यायला या सगळ्या भाऊ बहिणी. आज पियाचा पेपर आहे तर पिया गेली पेपरला 2 वाजता. दादा चायला आणायला जायचं असं.
हम्म.
आ.
हम्म.
हे पांढरं शिपट झालं हात.
हम्म.
इथं काय एवढी एवढीशा छटकाच्या पुढे आहेत बाया. ती बायडा आते आहे का काय व तिथं?
होय.
कोण आहे ती बायडा ते आहे का?
कुणी वावरात होय.
हा
ते ज्ञान आहे.
असं आहे होय.
हा.
<laughs> बरमोडा घालून म्हणलं बायडा आत्याच आहे काय नो काष्टा पिष्टा.
लाल चिड्डी.
हा. तर चला भाऊ बहिणीनो, ह्या का आता बसली चहा पाणी पिती मस्त पैकी. काल झाली नवीन जोडीची पूजा. रात्री तर तुम्हाला दाखवला व्हिडिओ मी, काल काही इरबळ नव्हती आली पण व्हिडिओ तर तुम्हाला रात्री दाखवला. मस्तपैकी जिलाबीचं जेवण ही होतं, भात भाजी जिलाबी चपाती बरंच होतं. मस्तपैकी बेत खाल्ला. सकाळ धरणं जावाय लेक बोलवत होती पण काय आलंच जमलंच नाही सासूला याला, काय सांगायचं.
हम्म.
हा ना दादा, चाय कावाशी घ्यायची?
ही 5:30 5:45 आणायला जायचं.
आता 5-6 वाजत आले की.
6
हा बघा बरं किती वाजल्या गाड्या.
5 5.
मम्मी
हा
आयो कुत्र मुत्र टमाटे खाते रे, पुसून पासून आले घेत ते.
<laughs>
मी खात नाही.
ए खा खा, चांगलं खा.
नाही, तिथं माणसं जात्यात आणि तीन
खा. मग काय होतं त्याला?
कुठलं कुठं?
त्या तिथं आलतं ते.
दोघी चाललं हिथं या हिथं आलत दी फेकून शिवणी घाणवाणी टमाट
राहू दे, चांगलं आहे टमाटर खा. राहू.
ए नको दे
कुत्रण तीन.
नका.
टाकून.
ये.
चला हे धरा.
चाय चाय की गरम चाय की प्याली हो.
त्या बाई मोरी टमाटा टपकी दे.
थोडीशी चांगलंय का?
हा.
कालवण भात करून दे सासऱ्याला, आणलंय टमाटर तर.
<laughs> पप्पा खा बिस्किट.
मामी बिस्किट घ्या.
बघितले का चेंबलेत ते?
नग आम्हाला बिस्किट, आम्हाला चहा द्या.
अरे असं चहा घे,
अच्छा.
बिस्किट नको,
असं चांगला लागतो चमच्याला.
ओ धरा ओ.
बिस्किट आणि फुसकिट नको आम्हाला. आम्ही कावा तरी एखाद्या बारीला बिस्किट खात असतोय.
ओ बाई इकडे या. बाई
चहा घे ना.
दादा
घ्या ना पप्पा. या बसा.
अय दादा, रका बिर्याणीची पार्टी फिरती कावा शिक द्यायची राणीच्या हाताची.
हो. बिर्याणी होय, व्हेज ना?
हा अरे खाटखुटची.
खाटखुटची होय, खाटखुट.
हा खात नाही पोरगी खाटखुट भावा बहिणीनं, पण करून
बाई चहा घ्या धरा.
चांगलं धुवून घ्यायचं चांगलं.
देते म्हणते. नाद खोळा कसलं बी काय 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 येतं तुला आयटम बनवाय सांग.
गाणीत नाही, गाणीत नाही म्हणजे
जे पाहिजे ते.
जी पाहिजे ती बनवून देते.
अरे राहू दे.
मी तर म्हणलं एक दिवस आखी कोंबडीच घेऊन येते, तिच्या कुठं नुसत्या टांगड्या ला त्या कोंबडीच्या टांगड्या तळून घेते, त्या चायनीज वाल्यांचं करतात तशी.
चांगलं आहे.
शिवने बिस्किट घे ना. अय,
ओ धरा ओ बिस्किट. ओ शिवणी, ओ शिवणी,
ही शिवणी.
हे
शिवणी
<laughs> शिवणी.
हे शिवणी.
अ शिवाय शिवणी,
ही शिवन्या ती अपूर्वा.
शिवणी धर. अपूर्वा तुला धर.
ते अजून एक.
बघा नाव आहे ना तिला, हाय का? म्हणते शिवनी शिवनी
जाऊ, एक बिस्किटचा पुडा
आणि
काय म्हणते,
या दादा.
शिवानी.
शिवानी शिवानी.
इथं बसा ना चहा प्यायला, बसा.
बस नाही तर.
बसा. आणा ना एक बिस्किटचं पुडा अजून धरा.
ती काय टमाटर बुडवून चहात खायला ठेवलंय का ते?
पप्पांनी ठेवले.
हा
कटिंग करायची.
तिकडं काय?
काय रे देवा देवा देवा, कोण उठलं ग माझ्या चहात शेणकूट गेलं.
माझे बिस्किट घ्या ना.
नग बाबा मला बिस्किट.
ओ बाई, बिस्किट घ्या धरा.
हवाय लगेच ना व्हिडिओ आला तुमचा.
मस्त तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, आता चहा बिस्किटाची पार्टी चाललेली आहे. आणि बिस्किट मी खात न, म्हणजे मी खाते पण कवा तरी खाते, आणि ते पण माझं कसं वेग म्हणजे मनावर आलं तर असतं या. ते मी सारखे नाही नको मला सारखे, मी ते बिस्किट वगैरे खात नाही ग, ते कधीतरीच खाते मी.
घ्या ना बिस्किट.
हो ह्यांना माहित असत दादाच्या वडिलांना.
काय काय
होय बिस्किट ही कवा तरी कवचितच असते का नाही, मी खाते का नाही, असं नाही खात.
का
आणि तुम्ही का असं दोन पाया बसला <laughs> जावाई, अहो मांडी पिंडी घालून बसा.
रोज बसायचं होतं.
चहा बिस्किटाची पार्टी चालली, 31 डिसेंबरचं आपल्याला नियोजन करायचंय.
हा, 31 डिसेंबर.
काय करायचं तेव्हा मावशी?
काय करायचंय?
काय करायचं तेव्हा? <laughs> म्हणजे काय पार्टी करायची?
दोन कोंबड्या आणायच्या आणि शिजवायच्या गदा गदा.
<laughs>
एकाची भाजी आणि एकाची बिर्याणी.
पूनम ताईकडं बिर्याणीची पार्टी.
ना म्हणजे तुम्ही
मग येऊन द्या.
वा रे वा. आणि तुमच्याकडे कशाची देवी?
मामी खरं तुम्ही करायला पाहिजे बिर्याणी.
लेकी
ए गपरे.
हा,
जावायला करून घालवा
हा
असं नसतंय.
त्याच्याबरोबर खाती.
लेक नाही खात, लेकीसाठी जीव तुटतो, जावायसाठी नाही. जावाय चाप रस्त्यात कोंबड्या खाया, कोंबड्या खाया पुरतच गोड बोलतात सासवांना, त्याच्यामुळे जावायला काय अ लांबूनच होय.
अहो, कधीतरी तर म्हणे निदान थोडंफार.
लेकींसाठी करायचं असतं आतल्या हाताने, पण जावायतला चाबर असत्यात, गोड बोलतात फक्त कोंबड्या कापूस तर सासवांना. आणि कोंबड्या कापून झालं की माग येऊन घरी घरला येतात, तपल्या घरला येतात, लेकी पशी त्या तिच्या आईला शिव्या देतात. म्हणून जावायांपासून चार हात लांब राहायचं असतंय. मी ओळखून आहे हो, मला सांगायची गरज नाही.
आम्ही तसं नाही काय करणार पण.
आमचा जावाय बी दिसतोय असा, पण आता लय गुलगुलीत गोड गोड बोलत असल. सासू इकडे तिकडे गेली का, काय आली सासू लागली सांगायला लांबकी तमकी असं करतात जावाय. जावाय लय चॅप्टर असते ते.
नाही नाही, जावायचं का म्हणणं काय नाही, सासूकडून बिर्याणी खायची.
बिर्याणी खायची ती पण.
सासू शाकाहारी आहे माहित नाही काय?
ए, कुठं कुठं?
हा सासरा शाकाहारी आहे माहित नाही काय?
नाही हा,
हा सासरा सासू हा
आपण बाहेर बनवू इथं.
हम्म.
हा पण वास जाईल ना सासऱ्याला, वास गेल्यावर अवघड होऊन.
हो का इथं पडदा बिडदा बांधू, पण सासूबाईकडूनच खायची.
<laughs> होय
पडता बांधू.
हा.
होय.
बाय बिस्किट देऊ का?
खायचीच का तुला बिर्याणी?
हम्म?
खायचीच का बिर्याणी? किती खाणार फक्त मला सांग.
बिर्याणी होय.
हा, मुंडक्यावर पाय देऊ देऊ खायला लावीन मी.
मुंडक्यावर पाय घेऊस तर मी ती खांद खा, म्हणजे हेच नाही केलं बरं का अजून. बिर्याणी नको, दुसरं बनवू काय तर.
बिर्याणी सारखं खाणं आहे का?
दुसरं काय बनवायचं?
वांग.
काय बनवायचं?
<laughs> वांग बटाटे.
बटाटा बनवायचं का?
वांग वांग.
वांग.
बघा, म्हणजे बायकोला एका ताटात घेऊन जेवावं लागतं ना त्याला, म्हणून त्याचं नियोजन केलं. बिर्याणी नको का तर बायको खात नाही बिर्याणी, मग अवघड होईल बायकोला ताटात घ्यायची, त्याच्यामुळे त्यांनी वांग्याचं नियोजन करून ठेवलं. बघा, नवरा असावा बायकोला मिळाला तर असा, बरोबर का नाही? हा, बायकोला जीवाला जीव देणारा. हा, म्हणजे वांग वांग खायला तयार झालं पोरगा, म्हणजे काय मटण सोडून, डल्या सोडून. हा, आजकाल डल्या म्हणलं की माणूस कुठनं कुठं पळत या. खरं आहे का नाही भाऊ बहिणीनं? मी खोटं नाही, लबाड नाही बोलत, मी जी खरं आहे ते. मटण म्हणलं तर माणूस कुठनं कुठं जात या.
हम्म.
हा, गोडाला जेवा येत नाही पण मटणाला तुटून पडते त्या खळगुट पाण्यावर म्हणलं तर. पाणी जरी वाढलं तरी चुरू चुरू भाकरी खाते ती, खात्यात का नाही?
हा.
हम्म.
हा, पण पोरांनी खास बायकोसाठी मटणावर हाया मोकालला. बघा, मोकालला का नाही हाया?
नाही, दुसरं करू काहीतरी दुसरं.
आपण मस्त काय डीजे विजे लावू इथं, साऊंड बिऊंड लावू.
हा, लाव की.
31 डिसेंबरला चुलबिल शेतू.
हा, चेतू की.
मस्त पार्टी आपली चलू द्यायची पार्ट पर्यंत.
हा. आपण
हा, गारटून गारटून मध्ये जाऊ दे बाहेर.
थांब गंमत थांब. आपण साऱ्या वस्ती कुंड 50-50 गोळा ते आपण करू, त्यांना कोणाला बोलवायचंच नाही.
ये म्हणायचं 12च्या पुढे.
12च्या मोर पार्टी आहे या. खाऊन पिऊन पंधरावड्या गोळा करायला. अहो म्हणा तुम्ही लेटच झालं.
तुमच्या वाट्याचं उरलं होतं खाला.
अयो, ती काम देऊ आपण पाहुण्याला वर्गणी गोळा करायचं, म्हणजे पाहुण्याला उचलून नेत्याला आली तरी
काय काय?
वर्गणी 31 डिसेंबरची तुम्ही गोळा करायची जाऊन.
हा.
हा, प्रत्येकाच्या घरनं 50 रुपये घेऊन यायचं. आ बोकाड म्हणलं तरी आणू आपण.
हा, चालेल ना.
हा, होय.
त्याला खाऊ घालायचे का?
नाही नाही, त्यांना शेवट बोलवायचं, 12च्या पुढे ये म्हणायचं, तवा दिवस बदलतो. तवर अर्ध बोकड चाण्या घालून घरात ठेवू. अर्ध शिजवू, पिवळा हाणून निम, लाल करून निम, बिर्याणी करून निम.
बघून बरोबर खाण्या कोपऱ्यात ठेवू, खाऊ आणि मग त्यांना बोलू.
संध्याकाळची फॅनची हवा, सकाळी इकडे टेरेसची हवा.
हे घे बाळा, हे घे. अगं घे ग.
करचाल ना तेवढं काम तुम्हाला देव बाया. ती चहाचं बघूला एक बाजूलाच काढून ठेव तुझ्या सासऱ्याच्या वाट्याचं, त्यांना पिवळं मटण देऊ आपण तेवढं.
मला नको देऊ.
होय, कसं आहे भावा बहिणीनं, 31 डिसेंबरची पार्टी, लय पैसा लागतो म्हणून वर्गणच करावा लागल. पार्टी करायची म्हणलं वर्गणीचं काम देणार राहू द्या,
करू.
नाही तर रातच्या तुला सांगते पार्टीवानी सगळे <laughs> सगळी धावत पळत लवकरच निघायची, मग नाही अवघड होऊन बसून.
हा.
पण पार्टी दणक्याबाजच झाली पाहिजे.
नाही, करू करू आपण, करू काहीतरी.
करू की, करू की, आम्ही मी बी मनावर घेतल्यावर करू ना.
हा.
मोठं काहीतरी चांगलं व्यवस्थित करू.
सगळ्यांनी 500-500 रुपये गोळा करा.
आणि ती बी फुल मेकअप फिकअप एन्जॉय.
हम्म.
अयो, लाली लिपस्टिक लावून येऊ.
हा लाली लिपस्टिक, चांगला ड्रेस लोंग घालायचा, तो बी लोंग ड्रेस घालायचा.
अयो.
हम्म.
होय, मी लोंग डगलं घालीन, आई मी माझा ड्रेस. काय म्हणायचंय जावाय
हम्म.
आणि ना सगळीकडून सगळ्या येताना तिथून आहे ना सगळी कुसळ चिकटून आणा.
चालेल ना.
<laughs> ड्रेसला लोंग.
तिथूनच येते सगळे कुसळ बिसळ आखे आहे ना.
पण आदल्या दिवशी आपल्याला तयारी करावी लागल, कडनं सगळं शेडनर बांधून चौकून करावं लागल, नाही तर आपली पार्टी सारी डिस्टर्ब होऊन बसल. नाचू द्यायची नाही, खाऊ द्यायची
हा.
हम्म.
नाही. आपलं रस्त्याच्या कडेलाच घर आहे ना, नाही तर आला गेला काय चाललंय म्हणून उगाच ताट त्यांना मांडावं लागतं धरा मग
हम्म.
बरं, आता नाही म्हणता येणार.
आपलं काय बी म्हणता यायचं नाही. तर तसं काय जोडायचं नाही भावा बहिणीनं. 31 डिसेंबरची पार्टी दाखवण, पण आता नियोजन नाही केलं, लिहून मांडावं लागल आधी काय काय करायचं
हम्म. हम्म.
आता नोव्हेंबर आहे, अजून अजून लय टाइम आहे त्याला आहे ना.
काय. हा.
डिसेंबर पुढला महिना.
तवर आहे ना प्रत्येकाने आपापला गला करायचा आणि 10-10 रुपये साठवायचं, 10-10 रुपये रोज टाकायचं.
10-10 रुपये
म्हणजे कसं आता वर्गण देतय कोण नाही देत, पार्टी कॅन्सल व्हायची व म्हणून म्हणलं.
मागची पण पार्टी कॅन्सल झाली ना.
मागची कुठं होती?
मागची बी होती की आपली नियोजन मध्ये चिच खाली करायची, पण ती धार्जिनच नाही झाली काय ना चिच.
हा हा.
आता इथं पटांगणात करू.
कोणत्या जिजी पशी गेला करायला लागली तर?
ती
ते काय ती चिच आमची वाली तिथं आहे ना.
त्याच्या मागच्या वर्षी पण कॅन्सल झाली.
पण यंदा पाहुण्याला द्यायचंय ना ते च्याच बघूला भरून पिवळं मटण, त्याच्यामुळं पाहुण्यांनी घेतेल मनावर.
इथं यावेळेस आमचं दार आपल्या.
हा
हो ना.
घरात ठेव ना.
घेणार ना, आणणार ना वर्गण गोळा करून.
हो.
पाहुणा नाही ना आमचं, पाहुणा असं आहे तर कोणी नाही दिलं तरी तिथं बसून राहतील, पण वर्गणच घेऊन येतील. त्याच्यामुळं आमची पार्टी फिक्स आहे, टेन्शनच घ्यायचं नाही आमच्या पार्टीचं. होय, शिवण्या संघ जाईल, तू पिशवी घेऊन पैसे टाकाय त्याच्यात.
हा.
हा बर का. तर चला पार्टी करायच्या टायमाला तर भेटूच, दाखवूच कशी आहे पार्टी ती. होय,
हम्म.
पार्टी तर दाखवूच, भाकरी करायला लागते स्पेशल बाय आपल्याला.
भाकरी होय, चपात्या करायच्या.
एक तर सगळ्या दुखन करीत इथं.
हे चपाती असतात वय
चपात्या नाही करायच्या.
मग मटण करायचं.
मटणा बरं. हे काय
चपाती बिर्याणी करायची हा.
तुझ्या बायको पुरतं पावशेरिक वांगे आणून वांग्याचं करू स्पेशल.
हे मला वांग नाही आवडत.
मग काय आवडतं? मग मग काय खायचं?
वांग नाही आवडत.
पनीरची भाजी.
पनीर करा येईल, अर्धा किलो आणू बाया.
मी पण खाईन मग पनीर.
होय,
हा. मी पण खाईन.
ही आमच्या बी आहेत ना शाकाहारी, त्याच्यात आमचं मिस्टर आहेत अजून
मी पण खाईन पनीर.
हा, मी पण आहे.
शाकाहारी.
अयो.
मी पण आहे ना तिथं शाकाहारी मध्ये मग.
शाकाहारी.
म्हणजे तू बी माळ घातली बाई.
नाही.
मग कशाला पार्टी सुरटी करायची? आमच्या आम्ही घरी खाऊ कोंबडी शिजवून, नाही तर हॉटेलात ना आणू. ए बाया भावा बहिणीनो, काय बाया
काय करायचं आहे का?
अहो, व्हेज पार्टी ठेवू ना.
सासरा ये आपलं ती जावाई. हा अगं पार्टी येज असते का?
व्हेज पार्टी ठेवू.
येस.
हाय का नवाल येज पार्टी कशाला येज आणि व्हेज?
येस.
हॉटेलमध्ये
ना व्हेज.
डल्याची असली तर करू, नाही तर
अगं मम्मी,
नाही,
राहू दे.
मम्मी
काहीतरी वेगळं करू, चायनीज ठेवू त्या दिवशी आपण.
चायनीज खाते का तू?
हा.
त्या डल्याचं चायनीज खाते ना मग?
नाही, व्हेज चायनीज.
हाय का?
व्हेज व्हेज.
भजी, नूडल्स, मंचुरियन तसं व्हेज.
अगं पण जी तुला आवडतं ते मला नाही आवडत, ते आळ्यावानी आताड्यावानी तसलं.
मग तुम्हाला काय खायचंय?
मटन.
आम्ही वेगळं मॉडेल खातो, आम्ही असं चुराय पाहिजे आम्हाला असं.
मस्त आहे ना. काय करू माहिती का?
काय करा, शाकाहार्यांना आहे ना हॉटेल मधून आणा जी.
हा, तो ते बघू आहे का, तो ते काळ आहे का नाही मामी, तेवढं आहे ना, तेवढं असं हे करून आहे ना मस्त मटण बनवून नाही का.
हा हा
हा हा
हा, आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरी
हा
हम्म.
आणि मस्त लाल मसाल्यात असं झणझणीत कालवण आहे ना.
झणझणीत कालवण. हा
फक्त मसाला तयार करून ठेवा.
हा, चालेल.
हा नादखुळाच करू.
हा, मी
आणि
पण तुला खावं लागल, तू नाही ना गळ्यात माळ घातली.
भाकऱ्या नाही, मी खातच नाही.
नाही अगं आमच्यात एक माणूस असंच होतं, खातच नव्हतं.
हा,
आहे ना माहिती तुम्हाला?
पण मी तशी नाही ना.
पण आता आमच्यातलं ते माणूस लय दिवसच खात नव्हतं, पण आता आहे ना मागूनच आणतय, आणा कोंबड्या, आणा अंडी, आणा मटण.
पण आता खातो.
आज कुठं बेत आहे का?
कोण?
हा आम्ही माणसं बदलायला एक्सपर्ट आहेत.
माझं तसं नाही ना.
आमचं ते माणूस आमचं चहा सुद्धा पित नव्हतं.
हा हा.
का पित होत?
हा.
पित होत का चहा?
नाही नाही.
चहा सुद्धा नव्हतं. आता गलास गलास भरून चहा पित या आणतय वरपून.
आणतोय करतो करतो.
चला का पोरी निघाल्या पाण्याला. आमच्या पोरी आल्या काय म्हणतात पार्टीचं नियोजन करायला.
हा, तिला म्हणा काळे.
बघा
गेल्या.
लाजत येत नाही, लाजत नाही त्या पोरी बी. आजकालच्या पोरी नाही त्या लाजत.